जय शिवराय, जय भीम सगळ्यांना. झालं का सगळ्यांचं जेवण? चला, सगळ्यांचं जेवण झालं असेल तर या, थोडा वेळ गप्पा मारूया आपण. <laughs> हे गोडे. हे पिलू.
मी आलो ताई.
मी आलो ताई. हो का? स्वागत आहे तुमचा माझ्या लाईव्हवरती. लाईक केलं, thank you, thank you. First like पहिलाच. मग बंधुराजे, झालं का तुमचं जेवण? मयुरी ताई, तुम्ही परत आले? हो, परत आले मी. चेतन दादा फर्स्ट लाईक, अनिल दादा फर्स्ट लाईक. झालं का अनिल दादा, चैतन्य दादा, तुमचं जेवण? नमस्कार मयुरीताई. नमस्कार अनिल दादा, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. कॉमेडी किंग काका दादा, हे तर काहीतरीच टाकत चालेत. कॉमेडी दादा तर लयच पुढे जायला लागले. लाईक करत या दीदी. Thank you, thank you. तीन लाईक केलं आहे कॉमेडी दादानी आणि अनिल दादा, चेतन दादा. जेवण झालं का ताई? हो अनिल दादा, आत्ताच झालं जेवण. माझं जेवण झाले ताई. अरे वा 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 वा. अनिल दादा, लवकर जेवण केलं हो. अनिल दादा, लवकर जेवण केलं. बात तो सही है. अनिल दादा, लवकर जेवण झालं. गोकुळ दादा, तुमचं जेवण झालं का?
तुमच्या दुकानातले बिस्किट आम्ही खायला येत नाही बरं का. मैंने खाना खा लिया दीदी, आपने तो 7:30 के 8:30 बजे ही खाना किया खाया. लो, पाठीमागे काय आहे? पाठीमागे माझ्या कपाट आहे, भिंत आहे, दुसरं काही नाही आहे. लव दादा, आपल्या लाईव्हवरती कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. Okay bye. हो काय? Okay bye. बरं बरं, आम्ही पण लक्षात ठेवू. बरं बरं बरं. राग आला काय? नाही, मी तुम्हाला सांगितलं कपाट आहे, कपाटच आहे बघा ना, कपाट आहे, भिंत आहे, तेच सांगते तुम्हाला. कशाला ते नको, ते नको. हाँ दीदी, 8 बजे हो भोजन कर चुका हूँ मैं. हाँ का? जिम करती का तू? मी नाही जिम करत. कशाला काहीतरी काढतोस रे अडचण खाली. अनिल दादा गेलात का? अनिल दादा तुम्ही गेलात का? हाय बाय करून जाता लगेच पळून. अनिल दादा हाय बाय करून जाता लगेच पळून. कसं काय बरं तुमचं असं चालायचं? कोणाचं आहे? मुलं आहेत माझी. आपने खाना खाया दीदी? हो, मैंने खाना खाया चैतन्य दादा, अभी अभी खाया 9 बजे. ओ दीदी, मेरा नाम चैतन्य नहीं है, चेतन. ओ चेतन, ओके. चैतन्य नहीं चेतन है ना, मालूम है चेतन. मैंने चेतन ही लिखा है, चैतन्य नहीं चेतन. भाई जी क्या कर रहे हैं? भाई जी है इधर ही है भाई जी. अनिल भैया आप कहाँ गए? जिधर गए हो उधर से वापस इधर आ जाओ. बात तो सही है. दीदी आप नासिक से हो ना? नहीं भैया, मैं रत्नागिरी से हूँ, रत्नागिरी.
रत्नागिरी से हो भैया. लो भाऊ, भाऊ, तुम्ही प्रतीकला असं का विचारता की जिमला जातेस का म्हणून? ही पण दिशूसारखी तुमची बहीणच आहे बरं का. बरोबर आहे. गोकुल दादा बरोबर बोलत आहेत बरं का. मी काय, आपण मुंबई से हो क्या? मुंबई में ही है शाह रत्नागिरी. नाही नाही, मी इग्नोर आहे, येणार आहे, मी येणार आहे रत्नागिरीचा. हो काय. नमस्कार मोस्टर दादा, मी पुणे राहतो ताई. हो का? पुण्यामध्ये, पुण्यामध्ये कुठे राहता चेतन दादा तुम्ही? तुम्ही रात्रीचे जेवण केले का? हो मोस्टर दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? माझं गाव UPमध्ये आहे, पण मी पुण्याला काम करतो. ओके, पण पुण्यामध्ये कुठं चेतन दादा, सांगाल का? कारण की पुण्यामध्ये मी राहिले बरं का. ओके, बाय बाय करू नका गोकुळ दादा, येऊन हाय बाय करून पळून जाऊ नका. आज काय विशेष होते? आज मोस्टर दादा माटाची म्हणजे पाल्याची भाजी होती, हिरवा माठ आणि भाकरी, वरण भात. मी पुण्याला हडपसरला राहतो. बरं बरं, हडपसर तिकडं मागे इकडं इकडं राहिलं. कात्रज, हडपसर, शिवाजीनगर, पुणे, पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड इकडे कुठे राहिलं? हडपसर, हडपसर. ओके, हडपसरला. स्वारगेट. सगळं माहिती आहे मला. भोसरी, बरोबर की नाही? सगळं फिरलो आम्ही पुण्यामध्ये, मी होते भरपूर वर्ष. कमेंट करा, कमेंट करा. गोकुल दादा येऊन हाय बाय करून पळून जाऊ नका. ओके, चार गोष्टी बोलत जा आपुलकीच्या, प्रेमाच्या. ए काय पाहिजे दे इथं तिला पेन दे तोपर्यंत. मी दी टाळण्यासाठी टेबल. हो का? Question table.
कोथरूड, हां, नगर, पिंपरी चिंचवड, सातारा, भोसरी सगळे जागे फिरलो आहे मी. हो का? लहान मुलावर ओरडू नका. लहान मुलं ते बघ खाली पाडला, ते बघ काय फेकून दिला. तू पण कसं संभव असं करतोयस रे? पिलू, चिमणी बाई माझी, ही माझी चिमणी आहे, ही चिमणी आहे माझी चिमणी. इथे इथे वरती आहे, ये इथं, इथे समोर इथं बसव पिलूला इथं. इथे बस, इथे बस बाळा, इथे बस. नको नको, देव ठेव. मला 10 वर्ष झाले पुण्याला राहतोय मी. हो का? मी पण झाले 20 वर्ष पुण्याला राहतो. सातारा भेल खाली. हो, सातारा, पाटण, कराड, उमरज, कोयना. ओके. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी गावडे दादा, रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी गावडे दादा. माझे बंधुराजा आले तर आपण स्वागत करावा बंधुराजांचा. चला सगळ्यांनी. जेवण झालं का गावडे दादा तुमचं? ऐक, रामकृष्ण हरी. सगळे जावा आप आपल्या घरी. <laughs> हा, सगळे जावा आपापल्या घरी. राम राम ताई, राम राम, राम राम. हे लिहून घे हा, हे नाव. हम्म. म्हणजे तू माझ्या गावची मुलगी आहेस. हो, बात तो सही है. नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार मनोहर दादा, स्वागत आहे मनोहर दादा आपला. पुण्यात उष्णतेची लाट आहे का? पुण्यामध्ये ह्या वर्षी उष्णतेची लाट आहे. मोस्टर दादा आणि मनोहर दादा, तुमचं जेवण झालं का? हो दीदी, काय बोललीस ते मला?
हो, जेवण चालू आहे ताई, या जेवायला. शिरा पाव काय म्हणतायत? शिरा पाव भात, शिरा भात सांबर खायला या ताई. हो, बरं बरं, ठीक आहे गावडे दादा. ताई, जेवण झाले का? हो, झालं जेवण. मुलाला काय हवे आहे? काय नाही मोस्टर दादा, बसली आहे माझी मुलगी. हा इथं छोटा मोठा मुलगा इथं. पुण्याला लय ऊन असतो, पुण्यापेक्षा मुंबईमध्ये लय ऊन असतो. हो ना. ही छोटी मुलगी आहे माझी, छोटे बाळ आहे माझं आणि हा मोठं बाळ आहे इकडं. तुमचं गाव कोणतं मोस्टर दादा? मोस्टर दादा, तुमचं गाव कोणतं सांगाल का? त्यांना झोप. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. कोण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, सपोर्ट करा, छान छान कमेंट्स करा. यावर्षी पुण्याला पण तापमान भरपूर आहे. यावर्षी पुण्याला पण गरमी होते, भरपूर आहे. कोण झोपलं तिथं? हा झोप. हां, अगं बाई, अगं बाई, इकडे. हो बाई ना माझ्या पिल्लू संभव, म्हणजे पिल्लूला हे करायचं नाही. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, पटपट पटपट पटपट. जा पिल्लू खाली. ए जा हिला घेऊन खाली झोपला. उठ. झोपेला आली ती.
कमेंट करा पटपट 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 कमेंट करा. परत जाते आणि परत येते, कोण कमेंट करत नाही. परत लाईव्ह.